नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ही छोलेची रेसिपी बनवणार आहोत. हॉटेल किंवा धाब्यावर मिळतात त्यापेक्षाही छान चवीची भाजी आज आपण घरीच बनवणार आहोत. तेही अगदी कमीत कमी मसाले वापरून, कोणताही फापट पसारा न करता एकदम मस्त आणि छान अशा चवीची ही भाजी तयार होते. एकदा खाल ना तर परत परत बनवून खाल, एवढे हे मस्त छोले होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. इथे मी छोले घेतलेले आहेत. हे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. रात्रभर भिजवल्यामुळे ते व्यवस्थित शिजले जातात. त्यामुळे आदल्या दिवशीच आपल्याला छोले भिजत घालायचे आहेत. यामुळे आपले छोले छान असे शिजले जातात. याच्यामध्ये घालणार आहोत आता आपण काही खडे मसाले. इथे मी दोन वेलची घेतलेली आहेत, दोन लवंगा घेतलेल्या आहेत, अर्ध स्टारफूल घेतलेले आहे, एक मोठी वेलची घेतलेली आहे आणि दोन तमालपत्र घेतलेली आहेत. त्याचसोबत याच्यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मी हे कुकरला डब्यामध्ये शिजायला घालणार आहे, त्यामुळे मी हे डब्यात घेतलेले आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरलाही शिजवून घेऊ शकता. आता हा डब्बा आपण कुकरला लावून कुकरच्या पाच ते सहा शिट्या काढून घ्यायच्या आहेत. हे मी आता कुकरला लावून देते. इथे आपले छोले शिजलेले आहेत. कुकरमधून डबा मी बाहेर काढून घेतलेला आहे. पूर्ण वाफ जिरल्यानंतरच आपल्याला छोले कुकरमधून बाहेर काढायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त छोले आपले शिजलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. कढईमध्ये मी इथे चार मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा जिरे. जिरे थोडेसे तडतडू द्यायचे आहेत. त्याच्यानंतर घालायचा आहे याच्यामध्ये कांदा. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आपला लवकर भाजला जातो. इथे मी थोडंसं मीठ घालत आहे. कांद्यापुरतंच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आता आपण हा कांदा व्यवस्थित छान असा भाजून घेऊयात. कांदा इथे छान असा आपला भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता कलर थोडासा याचा चेंज झालेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आता आपण टोमॅटोची प्युरी. इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरला बारीक करून त्यांची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरी ही आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे मी कच्च्याच टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली होती. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता छान असं याला तेल सुटलेलं आहे. छान असं हे भाजलं गेलेलं आहे. कलर पण एकदम मस्त आलेला आहे आणि असं तेल सुटेपर्यंत भाजल्यामुळे आपली भाजी ही छान होते. त्यामुळे अशा पद्धतीने छान असं हे भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आता एक चमचा आलं लसूण पेस्ट. ही पेस्ट ही थोडीशी परतवून घेऊयात.
आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण काही मसाले. इथे मी घेतलेला आहे एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा छोले मसाला घेतलेला आहे. त्यासोबत याच्यामध्ये घालणार आहोत एक छोटा चमचा कसुरी मेथी. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला गरम मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही फक्त छोले मसालासुद्धा वापरू शकता. मसाले आपले जळू नये म्हणून यासाठी थोडंसं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मसालेही छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या भाजीला कलरही छान येतो आणि चवही छान लागते. मसालेही छान आता इथे व्यवस्थित परतले गेलेले आहेत. छान असं यांनाही तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये घालूयात आता शिजवून घेतलेले छोले. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी घालणार नाही. जेवढं छोल्यामध्ये पाणी आहे तेवढ्यामध्येच ही मी बनवून घेणार आहे. जर तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी घालायचं असेल तर गरम करून घाला. यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा कलर येतो आणि चवही छान लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आधीही आपण कांद्याला थोडंसं मीठ घातलं होतं, छोलेलाही मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे आता अंदाज घेऊन आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं छोले आपल्याला मसाल्यामध्ये छान असे शिजवून घ्यायचे आहेत. याला आता एक उकळी काढून घेऊयात, म्हणजे छोले आपले चवीला छान लागतात. छोले इथे आपले तयार झालेले आहे, मस्त उकळी आलेली आहे. गॅस बंद करण्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, ते मी तुम्हाला इथे सांगतेच. एक मोठा चमचा आपल्याला जिरे पावडर घालायची आहे आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता किंवा चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच भाजी आपली लागते. फक्त हे आपल्याला गॅस बंद करायच्या आधी भाजीमध्ये घालायचे आहेत. आता आपली इथे भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि खाली उतरवून घेऊयात. मस्त अशी आपली ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. वरून आपण हिला एक तडका देणार आहोत. यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरे आणि दोन हिरव्या मिरच्या मिरच्यामधून कट करून घेतलेल्या आहेत. थोडंसं आलं घेतलेलं आहे. आलं उभं चिरून घेतलेलं आहे, एकदम पातळ पातळ असं उभं चिरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं लाल तिखट, एक अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हा तडका आपल्याला या छोल्यावरती घालून घ्यायचा आहे. दिसायला एकदम मस्त दिसत आहे ना, कलरही एकदम मस्त आलेला आहे. अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळतात तसेच छोलेची भाजी आपली तयार झालेली आहे ना. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
हॉटेलमध्येही आपल्याला देताना ते असेच वरून तडका मारून देतात, त्यामुळे आपल्याला ते दिसायला छान दिसते आणि खावीशी वाटते. आमचूर पावडर किंवा चिंचेचा कोळ घातल्यामुळे चव खूप अप्रतिम लागते. अगदी बाहेर भेटतात ना त्याच चवीचे छोले आपले तयार होतात. त्यामुळे एक चमचा आमचूर पावडर किंवा चिंचेचा कोळ नक्की घालून बघा, तुम्हाला नक्की भाजी आवडेल. ही दिसायला जेवढी छान दिसत आहे ना तेवढीच चवीलाही अप्रतिम झालेली आहे. आणि तुम्ही ते बघू शकता की अजिबात ही पातळ झाली नाही, छान अशी दाटसर झालेली आहे. हे छोले तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत किंवा नुसत्या भातासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागतात, एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.